दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी राजकीय घडामोड अशी आहे. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याची तयारी करणाऱ्या काँग्रेसच्या नेत्या आणि माढ्याच्या नगराध्यक्षा ॲडव्होकेट मीनल साठे यांनी महाविकास आघाडीकडं माढा विधानसभेची उमेदवारी मिळावी अशी मागणी केली आहे. काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या नेत्यांकडे त्यांची ही मागणी आहे आणि हा मतदारसंघ काँग्रेसला सोडावा अशी ही मागणी यापूर्वी त्यांनी केलेली आहे. मात्र आता साठे गटाचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत तेही आक्रमक झालेले आहेत, कारण माढ्याची जागा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाला सुटण्याची शक्यता आहे आणि या पक्षाकडे अनेक जण इच्छुक आहेत. सध्या मीनल साठे यांनी माढा मतदारसंघामध्ये गावभेट दौराही पूर्ण केलेला आहे. माढा तालुक्यातील 36 गावं ही करमाळा विधानसभा मतदारसंघाला जोडलेली आहेत आणि या भागामध्ये ॲडव्होकेट धनाजीराव साठे यांचं वर्चस्व आहे. अनेक गावांमध्ये त्यांचे सरपंच, पदाधिकारी आहेत, मतदार आहेत. त्यामुळं आता साठे गट आक्रमक झाला आहे. त्यांनी माढा विधानसभा मतदारसंघ आम्हाला द्या, महाविकास आघाडींनी तिथून ॲडव्होकेट मीनल साठे यांना उमेदवारी द्यावी, अन्यथा त्या 36 गावं जी करमाळ्याला जोडली 36 गावं आहेत तिथले पदाधिकारी, कार्यकर्ते आणि त्यांचे सगळे जे कार्यकर्ते आहेत ते विरोधातली भूमिका घेऊन महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये जाणार आहेत. आणि याकरता त्यांनी 4 तारखेला 4 ऑक्टोबर रोजी माढा तालुक्यातील बिटरगाव येथे काँग्रेस आणि साठे पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा बोलावलेला आहे आणि या मेळाव्यामध्ये सर्व पुढची जी भूमिका आहे ती स्पष्ट केली जाणार आहे. पहा याबाबत साठे गटाच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं.
आज छत्तीसगडच्या विचारविनिमयाची बैठक आपल्या पार्टीचे ज्येष्ठ नेते बडीबाप्पा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आणि पुढील विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जी योजना आम्ही आखली त्या योजना अशा म्हणजे माढा विधानसभा मतदारसंघासाठी माढ्याच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट मिनलताई साठे यांना महाविकास आघाडीने उमेदवारी द्यावी. उमेदवारी ह्याच्यासाठी द्यायची की त्यांचं 10 वर्षापासून नगरपंचायतीचंच काम, साठे घराण्याचा वारसा, महाराष्ट्राचे पहिले सहकार महर्षी कैलासवासी गणपतराव साठे त्यांचे सुपुत्र धनाजीराव साठे यांचे ते सूनबाई आहेत आणि राजकारणाचा मोठा वारसा घेऊन त्या उद्याच्या विधानसभेसाठी प्रत्येक गावोगावी योजना कशा कशा माढ्यात राबवल्या तशा तालुक्यात राबवणार म्हणून सांगितलेलं आहे. आणि सोलापूर जिल्ह्यातून महिला उमेदवार म्हणून त्यांना उमेदवारी महाविकास आघाडीने द्यावी, कारण ते अतिशय ॲक्टिव्ह आहेत, सुशिक्षित आहेत, ॲडव्होकेट आहेत आणि साठे घराण्याचा वारसा चालवा. माढा तालुक्याची हुकुमशाही जर कमी करायची असेल तर त्यांना महाविकास आघाडीने उमेदवारी द्यावी, कारण त्या महाविकास आघाडीचं काम त्यांनी लोकसभेला बघितलं की माढ्याचे नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी त्यांनी गावोगाव अशा एकमेव उद्या उमेदवारी मागणारे अशी एकमेव उमेदवार आहे की त्यांनी मोहिते पाटलासाठी गावोगाव जाऊन प्रचार केला आणि त्यांना गावागावातून लीड द्यावं अशी त्यांनी मागणी करून त्यांच्या मागणीला माढा तालुक्यातून एक लीड भेटलं आणि त्यांच्या या नेतृत्वाखाली
आतापर्यंत आपण एकच काम केलं.
आतापर्यंत आपण महाविकास आघाडीचं 2004 पासून काम करतोय आणि महाविकास आघाडीने आपल्याला आतापर्यंत काय दिलं, निवडणुकीपुरता वापर करून घेतलेला आहे. आणि इथून पुढं जर उद्या विधानसभेसाठी मिनलताई साठे यांना उमेदवारी मिळाली नाही तर आम्ही 36 गावातून एक बंडन, एक उठाव केला जाईल आणि उठावाची दिशा उद्या 4 तारीख शुक्रवारी 11 वाजता बिटरगाव येथे महामेळावा आम्ही घेणार आहे. आज जसे 25 ते 26 गावातून प्रतिनिधी सरपंच असतील, उपसरपंच असतील, विविध कार्य सोसायटीचे चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील व गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती असतील आज हजर राहिले व त्यांना करमाळा मतदारसंघातील जी 36 गावातील ज्या बाप्पाच्या नेतृत्वाखाली जी त्या बाप्पांनी आजपर्यंत 30-40 वर्षे गटाचं काम केलं निस्वार्थीपणे, त्या सगळ्या गटातल्या लोकांनी आज हजेरी लावली. आणि उद्या 4 तारखेला या महामेळाव्यासाठी एक रूपरेषा केली की आपापल्या गावातून महिला असतील, ज्येष्ठ युवक असतील, सगळ्यांना घेऊन शुक्रवारी 4 वाजता बिटरगाव येथे, 4 तारखेला 11 वाजता बिटरगाव येथे महामेळाव्यास सर्व लोकांनी किंवा ग्रामस्थांनी, महिलांनी हजर राहावं अशी मी बाप्पाच्या वतीनं विनंती करतो आणि या मेळाव्यात सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे साथ द्यावा अशी मी सगळ्या कार्यकर्त्यांना, सरपंचांना, उपसरपंचांना आवाहन करतो. आणि परत एकदा बाप्पाच्या मार्गदर्शनानुसार, परवानगीनुसार 4 तारखेला सर्वात जास्त लोकांनी हजर राहावी विनंती करतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.